गौरी गणपती महालक्ष्म्यांचे आगमन होणार म्हटलं की वेगवेगळे फराळाचे पदार्थ आलेच. तर आज आपण मस्त असा सुबक देखणा पदार्थ बनवतोय जो पाहिल्यावर पाहणारे पाहतच राहतील आणि कसा ग केला हे देखील विचारतील. तर मग चला जास्त वेळ न वाया घालविता लगेच आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी काय केलं, एक वाटी मैदा घेतला. मैदा आधी तर चाळून आणि वाटीमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरून घेतला होता. ह्यामध्ये आता अगदी थोडंसं मीठ घातलं. तेलाचं मोहन परफेक्ट होणंही तितकंच गरजेचं आहे. तर मोहन कसं आणि किती घ्यायचं, तर इथं मी एक पळी तेल घेतलं. पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणाल तर बरोबर चार चमचे तेल होतं. आता हे व्यवस्थित तेल गरम करून घ्यायचं. तेल किती आणि कसं गरम करून घ्यायचं, तर ज्यावेळेस आपण हे तेल मैद्यावरती घालतो चुर्रा असा आवाज येतो, याचा अर्थ तेलाचं मोहन परफेक्ट असं गरम झालं. त्याचबरोबर ह्यामध्ये पाव चमचा खाण्याचा हिरवा रंग घातला आणि प्रत्येक मैद्याच्या कणाला तेलाचं मोहन व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तर इथं तुम्हाला दिसत असेल मैद्यामध्ये तेल व्यवस्थित जिरल्या गेलं. आता ह्यामध्ये लागेल तसं पाणी घालत जमेल तितकं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. तर आधी साधारणतः पाव वाटी पाणी घातलं आणि व्यवस्थित दाबून दाबून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. बरंचसं हे पीठ मळल्या गेलं, थोडंसं सुकं वाटत होतं त्यामुळे फक्त एक चमचा पाणी घातलं आणि व्यवस्थित जमेल तितकं हे घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. तर ज्या वाटीने मी मैदा घेतला होता त्या वाटीने बरोबर पाव वाटी मला पाणी लागलं. मैद्याच्या क्वालिटीवरती पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर इथं पाहू शकताय जमेल तितकं घट्ट असं पीठ भिजवून घेतलं. साधारणतः दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया. जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत पाकाची तयारी करूया. तर त्यासाठी एका पातेल्यात ज्या वाटीने आपण मैदा मोजला त्या वाटीने बरोबर अर्धा वाटी साखर घ्यायची आणि त्याच वाटीने पाव वाटी पाणी घेतलं. नंतर गॅस चालू करायचा आणि फुलाचे वरती साखर विरघळेपर्यंत पाक शिजवून घ्यायचा. तर इथं पाहू शकताय दोन ते तीन मिनिटातच व्यवस्थित साखर विरघळल्या गेली. आता आपल्याला एक उकळी आल्यानंतर चार ते पाच मिनिटं हा पाक शिजवून घ्यायचा. तर आपल्याला पाक कसा हवा आहे तर दोन तारी करायचा आहे, त्यामुळे किमान चार ते पाच मिनिटं तरी हा पाक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर चला चार ते पाच मिनिटं व्यवस्थित पाक शिजवून घेतला, बराचसा घट्ट दिसतोय. तर पाक कसा झाला हे कसं ओळखायचं, तर ज्यावेळेस हा पाक आपण चमच्यावरती घेतो काही सेकंद थंड होऊ दिल्यानंतर हाताने चेक करून पाहिल्यावर थोडीशी तार दाटसर दिसते आणि ज्यावेळेस हा पाक आपण चमच्याला खरडून पाहतो तर अजिबात तो जाग्यावरून हलत नाही. ह्याचा अर्थ व्यवस्थित हा पाक आपला तयार झाला. लगेचच गॅस बंद करायचा. दोन अख्ख्या वेलच्या फोडून घातल्या, व्यवस्थित मिक्स केलं. सध्यासाठी हा पाक आपला बाजूला ठेवायचा.
पाक होईपर्यंत दहा ते पंधरा मिनिटं सुद्धा झाले. व्यवस्थित मैदा मुरल्या गेला. जर का जास्त मैदा मुरल्या गेला तर एकतर हे पीठ आपलं पातळ होऊ शकतं. थोडंसं मळून घेतलं, लगेच आपल्याला पान चंपाकळ्या तयार करायच्या आहेत. तर त्यासाठी काय केलं, पुरी एवढ्या साईजचा गोळा हातावरती एकसारखा केला, पीठ तेल काहीच न लावता जमेल तितकी पातळ अशी पारी लाटून घ्यायची. ज्यावेळेस आपण पारी लाटतो त्यावेळेस थोडासा जोर देऊन लाटायचा. काय होतं, ह्यामध्ये आपण मैदा वापरला, मैदा असल्यामुळे थोडीशी पारी अकसल्यासारखी होते, त्यामुळे चांगला जोर देऊनच आपल्याला ही पारी लाटून घ्यायची. तर पाहू शकतायत मस्त अशी एकसारखी ही मी पारी लाटून घेतली. तर आपल्याला ही पारी चौकोनी शेपमध्ये कट करायची आहे. तर त्यासाठी काय केलं, अशा पद्धतीने साईडच्या कडा कट करून घेतल्या. जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाकीच्या चंपाकळ्या करताना वापरू शकतो. तर इथं पाहू शकताय चौकोनी शेपमध्ये ही आपली पुरी कट करून झाली. आता काय करायचंय, दाखवल्याप्रमाणे आरपार न कट करता मध्यभागी अशा पद्धतीने एकसारखे कट देऊन घ्यायचे. कुठे जाड कुठे बारीक असं नको व्हायला, जर का तसं झालं तर व्यवस्थित आकार होत नाही. तर इथं पाहू शकताय अशा पद्धतीने एकसारखे कट देऊन घेतले. जो तिकडचा भाग आहे तो ह्या भागावरती जोडून घ्यायचा. आणखी एक घडी करून दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने देठाचा आकार करून घ्यायचा. जर का थोडंसं एक्स्ट्राचं पीठ वाटत असेल तर काढून मग तुम्ही देठाचा आकार व्यवस्थित करून घेऊ शकता. तर इथं पाहू शकताय ही झाली साधी चंपाकळी, पण आज आपण पान चंपाकळी करतोय त्यामुळे दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने उलट्या दिशेने थोडंसं हे वरी आणत मस्त असा चंपाकळीचा आकार देऊन घ्यायचा. तर पाहू शकतायत मस्त अशी चंपाकळी दिसतीये. काही चंपाकळ्या सुद्धा अशाच पद्धतीने करून घ्यायच्या. तर चला काही चंपाकळ्या तयार झाल्या, लगेचच कशा तळायच्या ते पाहूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंपाकळी तळताना तेल खूप गरम नसावं. जर का तेल खूप गरम असेल तर एकतर चंपाकळ्या टाकल्या टाकल्या पटकन त्या लाल होतात, आतून कच्च्या राहतात आणि दोन ते तीन दिवसातच खराब होतात. तर त्यासाठी इथं काय केलं, मध्यम असं तेल गरम करून घेतलं. दाखवल्याप्रमाणे एक एक करून चंपाकळ्या सोडायच्या आहेत आणि मंद आचेवरती छान अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर खालची साईड साधारणतः तीन ते चार मिनिटं तळून घेतली, लगेचच उलटवून बुडबुडे कमी होईपर्यंत मस्त अशा चंपाकळ्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या. तर चला एकूण सात ते आठ मिनिटातच व्यवस्थित ह्या चंपाकळ्या कुरकुरीत अशा तळून घेतल्या, लगेचच काढून घ्यायच्या आणि बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेतल्या. तर इथं मी काही चंपाकळ्या तळून घेतल्या. पाकामध्ये चंपाकळी घालताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही कोमट असावं. जर का दोन्ही थंड असताना चंपाकळी पाकामध्ये घातली तर एकतर पाक चंपाकळीमध्ये व्यवस्थित शोषला जात नाही किंवा दोन्ही गरम असताना चंपाकळी पाकामध्ये घातली तर टाकल्या टाकल्या चंपाकळी पाकामध्ये लगेच विरघळते.
तर इथं पाहू शकताय दोन्ही कोमट असल्यानंतरच पाकामध्ये चंपाकळी घातली, खालच्या साईडने व्यवस्थित पाक शोषण्याची वाट पाहायची. तर इथं पाहू शकताय फक्त दोन मिनिटातच खालच्या साईडने व्यवस्थित पाक शोषला गेला. लगेचच उलटवून वरच्या साईडने सुद्धा मस्त अशा पाकामध्ये मुरू द्यायच्या. तर चला एकूण चार ते पाच मिनिटातच व्यवस्थित दोन्ही साईडने मस्त अशा पाकामध्ये मुरल्या गेल्या, लगेचच काढून घ्यायच्या. बाकीच्या सुद्धा अशाच पद्धतीने तयार करते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पाहू शकताय मस्त अशा सुबक देखण्या पाहणारे पाहतच राहतील आणि कशा केल्या असं देखील विचारतील जेव्हा तुम्ही ह्या पानचंपाकळ्या घरी ट्राय कराल. आणि हो, स्वतःचं कौतुक करून घ्यायचं असेल तर एकदा तरी ह्या पानचंपाकळ्या घरी ट्राय करा. कशा वाटल्या ते सुद्धा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दिसायला इतक्या सुंदर दिसतायत ना की अगदी हातही लावा वाटत नव्हता, त्यामुळे तुम्हाला तोडून दाखवल्या नव्हत्या, पण खरंच खूप खुसखुशीत तितक्याच रसरशीत ह्या पानचंपाकळ्या तयार होतात. त्यामुळे मी सांगते म्हणून एकदा तरी नक्कीच ट्राय करा. तर मग चला पुन्हा भेटूया तशाच एका नवीन साध्या सोप्या paramparik recipe बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.